नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये रोहिणी कृष्णा सरोवर हे कुटुंब आहे. त्यांचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी आहे. त्यांना नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे, त्यांना मुलगा झालेला आहे. आज आपण त्यांची चर्चा करणार आहोत. या दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव कृष्णा सोनबापू सरवर, राहणार गारस, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
कसं वाटतंय नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि मुलगा झालेला?
खूप चांगलं वाटतंय. खूप खूप धन्यवाद आहे डॉक्टर साहेबांचे.
ताई, तुम्हाला काही त्रास झाला नाही ना?
नाही, काहीच नाही.
व्यवस्थित आहे?
एकदम नॉर्मल.
दादा, मला सांगा, हॉस्पिटलची माहिती तुम्हाला कशी भेटली?
माझी मुलीची इथं ट्रीटमेंट चालू आहे.
बरं, पण तुम्हाला
त्यावेळेला आम्ही हेगडेवारला ट्रीटमेंट घेत असताना मुलीने सांगितलं की आपण इथं जाऊ बीड बायपासला. इथं आम्ही आल्यापासून आम्हाला खूप सगळ्यांनी सहकार्य केलं. सगळे डॉक्टर मॅडम सगळ्यांनी, स्टॉप पूर्ण चांगला आहे.
स्टाफ बी चांगला आहे,
पण आज शेवटपर्यंत सगळ्यांनी चांगली काळजी घेतली.
हे महत्वाचं आहे.
हो.
बरोबर.
ती मुलीची ट्रीटमेंट घेताना कोणी सांगितलं होतं इथं गेला?
मग मुलीची ट्रीटमेंट घेताना ती त्यांची गावगावमधून माहिती मिळाली, गंगापूर.
म्हणजे कोणी माहिती कशी भेटली सर? म्हणजे गावाकडूनच माहिती भेटली आहे.
हो.
अच्छा, ती पण आता ओके, व्यवस्थित आहे.
हो. हो, ट्रीटमेंट चालू आहे तुमच्याकडे. हो.
तुम्हाला कसं वाटतंय आजी? <laughs> आनंद होतोय मॅडम?
पेशंटची नॉर्मल डिलिव्हरी करण्यात आलेली आहे. क्रिटिकल कंडिशन मध्ये त्यांचं लास्टला सीझर करण्यात येणार होतं. पेशंटला वेदनाही सहन होत नव्हत्या, पण ही डिलिव्हरी आपण एका दिवसामध्ये नॉर्मल केलेली आहे आणि आज त्यांना सुट्टी देतो. हे सगळं Dr.Yogesh Shinde सरांमुळे झालेलं आहे आणि आज हे पेशंट Dr.Yogesh Shinde सरांचं अत्यंत धन्यवाद करतात ते. आणि हे बघून आम्ही पूर्ण स्टाफ आम्हालाही एकदम आनंद वाटतोय. आपण त्यांच्याशी थोडस संपर्क करूया. बोला काका.
म्हणजे सर्वांचे धन्यवाद.
हा, बोल.
तुमचा सगळा स्टॉप जे आहे शिंदे साहेबांचा, हा सगळा स्टॉप सगळा असा घरच्या सारखा सगळा धावून येतोय, पाहिजे त्यावेळेला उभा राहतोय रात्रंदिवस इथं.
सरांनी
मग खूप पैसे पण म्हणजे खूप कमी आहे.
पैशाला.
हो, खर्चाचं काही मोठं विषय नाही.
खर्चही व्यवस्थित होतो. ठीक आहे.
सर्वांचे आभार.
हो. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो, त्यांच्या बाळाला भावी आरोग्यासाठी, आयुष्यासाठी, आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.